नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space मराठीवर. तर आपण आरोग्य विभागाची जी पदं आहेत नवी मुंबईमध्ये, तर त्यासंबंधी इथं लेक्चर घेतोय. तर या पदामध्ये आपण हिवताप म्हणजे बहुउद्देशीय हिवताप आरोग्यसेवक आणि महिला सहाय्यक आरोग्यसेवक ही जी दोन पदं आहेत, या दोन पदांचा जो तांत्रिक घटक आहे तर तो आपण आपल्या सेशनमध्ये कव्हर करतोय. यापूर्वी आपण हिवतापावर लेक्चर घेतलेला आहे. हिवतापाच्या इतिहासासकट सगळी माहिती म्हणजे कोणत्या विषाणूमुळे तो होतो, त्यानंतर मी हे सुद्धा सांगितले की कोणत्या घटकामुळे त्याचा प्रसार होतो. ठीक आहे, तर मादी कुठली असते, ॲनाफिलस मादी असते, प्लाझ्मोडियम परजीवी, विषाणू नाही परजीवी, तर कोणत्या परजीवीमुळे होतो, परजीवी म्हणजे प्रोटोझोआ, तर तो एक प्रोटोझोअल डिसीज आहे, त्याच्याबद्दल सगळी माहिती यापूर्वीच्या लेक्चरमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्ही बहुउद्देशीय हिवताप साठी फॉर्म भरताय तर तुमच्यासाठी ते खूप जास्त महत्त्वपूर्ण असणार आहे. अगदी छोटंसंच आपलं बारा ते तेरा मिनिटाचं लेक्चर आहे, तर ते बघून घ्या. या आधीचं यूट्यूबवर अगदी ते फ्री आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की डेटा कशा प्रकारे आपण तुम्हाला देत आहोत. तर आता सुद्धा आपण आरोग्यसेवकचा तांत्रिक घटक पूर्ण बघत आहोत. आता याच्यामध्ये आज आपण कांजण्या, ठीक आहे, चिकन पॉक्स आणि गोवर या संबंधीची माहिती जी आहे तर ती बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया चिकन पॉक्स पासून. तर मूलभूत माहिती, तर बघा यासाठी कारणीभूत जो व्हायरस आहे तर त्याला वॅसिला व्हायरस किंवा वासिला झोस्टर व्हायरस असं म्हणतात. तर आपल्याला विचारलं जातं, सगळ्यात पहिलं तुम्हाला एक क्लिअर असलं पाहिजे की जो रोग आहे तर तो नक्की कोणत्या टाईपचा आहे, म्हणजे विषाणूजन्य आहे, जीवाणूजन्य आहे का मग आदिजीवजन्य आहे, तर हे आपल्याला माहीत पाहिजे. कवक बुरशीजन्य आहे, तर हा जो रोग आहे तर तुम्हाला दिसतोय व्हायरस आहे. ठीक आहे, काय आहे तर जॉयस्टर व्हायरस आहे, व्हेरिसेला जॉयस्टर व्हायरस असं याचं नाव आहे. तर तुम्हाला याचं नाव पहिले लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, व्हायरसचं नाव कांजण्यासाठी किंवा चिकन पॉक्ससाठी कारणीभूत. तर हा रोग जो आहे तो अत्यंत संक्रामक रोग आहे, म्हणजे एकाला झाला तर लगेच घरात दुसऱ्याला तो होतो, एक साथ घरात सगळ्यांनाच कांजण्या आलेल्या असतात. ही केस जी आहे तर ती तुम्हाला बघायला मिळते. ठीक आहे, तर ही केस म्हणजे तुम्ही सुद्धा अनुभवला असेल, तुमच्या घरात सुद्धा असं झालेलं असू शकतं, कारण की आमच्या घरात झालं होतं. फक्त माझ्या भावाला आल्या तर मग घरात सगळ्यांनाच एकसाथ कांजण्या आल्या, चिकन पॉक्स. बाधित व्यक्ती थेट संपर्कातून, हवेतील श्वसनबिंद श्वसनबिंदूमधून रेस्पिरेटरी ड्रॉपलेट्स असतात आणि फोड आलेल्या भागातील द्रवाच्या संपर्कातून याचा प्रसार जो आहे तर हा एक संसर्गजन्य आहे, पण अत्यंत संसर्गजन्य आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. व्हायरस महत्वाचा आहे, कोणता, लक्षणं काय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बऱ्यापैकी आपल्यापैकी जे आहेत तर ज्यांना कधी ना कधी एकदा ना एकदा हा रोग झालेला आहे, असं म्हटलं जातं की हा रोग आयुष्यातून एकदाच होतो. ठीक आहे, तर सौम्य ताप आहे, याच्यामध्ये अस्वस्थता असते सुरुवातीला, मग शरीरावर लालसर पुरळ येतात, छोटे छोटे फोड येतात, तर ते हळूहळू द्रवाने भरतात, म्हणजे त्यात पाणी साचतं त्या फोडामध्ये, आणि पुढे ते पुरळ जे आहेत सगळ्यात पहिले आपल्या चेहऱ्यावर येतात, ठीक आहे, त्यानंतर आपल्या छातीवर येतात आणि पुढे आपल्या पाठीवर येतात. सगळ्यात सुरुवातीची कंडिशन आहे. तुम्हाला प्रश्न येऊन गेलाय इतर एक्झाममध्ये की चिकन पॉक्सचे, ठीक आहे, चिकन पॉक्सचे जे फोड आहेत किंवा सुरुवात जी आहे तर ती कुठून होते, तर त्याची सुरुवात चेहरा, छाती आणि पाठीवरून होते. इथं तुम्हाला पुरळ येतात, त्यानंतर ते पूर्ण शरीरभर पसरतात. असं नाहीये की फक्त याच तीन घटकावर पुरळ असतात, बिलकुल नाहीये. पुरळ पूर्ण शरीरावर असतात पण सुरुवात इथून होते, नंतर संपूर्ण शरीरभर पसरतात, तर पूर्ण शरीरभर ते होत असतं. पुरळ येण्यापूर्वी दोन तीन दिवस आणि पुरळ पूर्णपणे सुकेपर्यंत रुग्ण संक्रामक अवस्थेत असतो. ज्या वेळेला तुम्हाला पुरळ येत असतात त्यावेळेला तुम्हाला अस्वस्थ वाटत असतं. हळूहळू हळू तुमच्या शरीरातील ऊर्जेतूनच ते पुरळ बनत असतात, म्हणजे तुमच्या शरीराची ऊर्जे ऊर्जा जी आहे तर ती जास्त खर्चत असते. पण ॲट the end तुम्ही त्या तेवढं ग्रास करत नसता, तेवढं तुम्ही खात नसता वगैरे, तर तुम्हाला अस्वस्थ, वीक वगैरे त्यावेळेला वाटतं. तुम्हाला थोडासा ताप सुद्धा येतो आणि थोडा थोडा ताप, थोडी कणकण असते आणि हळूहळू तुमच्या अंगावर फोड यायला सुरुवात होते. त्यानंतर त्या फोडात पाणी साचतं आणि नंतर आपोआप ते काही काळांतराने सुकतात आणि पूर्णपणे नाही. काही काहींच्या शरीरावर त्याचे डाग राहतात, काही काहींच्या शरीरावर त्याचे डाग राहत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे खाज हे प्रमुख लक्षण आहे. खाज सुटते सुरुवातीला आणि हळूहळू फोड यायला सुरुवात होते. त्वचेचे जीवाणू संक्रमण, बॅक्टेरियल स्किन इन्फेक्शन काय काय आहे, तर बघा पहिली गोष्ट हा एक व्हायरस आहे किंवा व्हायरसमुळे होणारा रोग आहे एवढं आपल्याला माहिती आहे. पण यामुळे काही बॅक्टेरियल डिसीज आपल्याकडे किंवा आपल्या जवळच्या लोकांना होऊ शकतात. म्हणजे एखाद्या विषाणूमुळे पुढे जाऊन बॅक्टेरियल डिसीज होऊ शकतात, लाईक निमोनिया, त्यानंतर मेंदूज्वर, ठीक आहे, ॲनाफिलायटिस, तर हा सुद्धा रोग होऊ शकतो, दुर्मिळ आहे न्यूमोनिया वगैरे. तर हे रोग त्या शरीरात एखाद्याला जर एखाद्याला जर झाला असेल चिकन पॉक्स तर त्याच्यामुळे एक बॅक्टेरियल डिसीज होऊ शकतो. हे म्हणजे एकमेकाला काही कनेक्टेड आहेत. ठीक आहे, आपण काय म्हणतो कॉम्प्लिकेशन. समजा जर एखाद्याला ऑलरेडी देवी आलेली आहे किंवा आपण कांजण्या म्हणतो, तर त्यावेळेला इथं असेही कॉम्प्लिकेशन निर्माण होऊ शकतात की पुढे जाऊन त्याच्यामुळे किंवा त्याला स्वतःला निमोनिया, मेंदूज्वर होऊ शकतो. गर्भवती महिलांना झाल्यास नवजात बालकाला धोका निर्माण होऊ शकतो. तर जर गर्भवती आपण आहोत आणि गर्भवती असताना जर चिकन पॉक्स झाला तर त्यामुळे त्या बालकाला धोका निर्माण होऊ शकतो. रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि त्या व्यक्तीमध्ये आधीच रोगप्रतिकारक कमी असते तर त्यांना गंभीर कॉम्प्लिकेशन जे आहेत तर ते दिसून येतात, त्यांना गंभीर त्रास होतो. जर तुमची आधीच इम्युन सिस्टीम वीक असेल तर अजून जास्त त्रास होणार.
त्यानंतर सामान्यतः घरगुती उपचार पुरेसे असतात, अगदी बरोबर आहे. तुम्ही जर बघा लिंबाचा पाला वगैरे काय काय आपण करत असतो, लिंबाच्या पाण्याने आंघोळ करणे, डेटॉलने आंघोळ करणे, तर हे आपले काही घरगुती उपाय आहेत जे आपण करत असतो, कारण की याच्यासाठी प्रॉपर काय ट्रीटमेंट नाही अजूनपर्यंत. पुरळ आणि खाजेसाठी कॅलामाइन लोशन असतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मेडिकलमध्ये मिळतं कॅलामाइन लोशन. तसं तर कॅलामाइन हा एक ब्रँड आहे, पण बऱ्यापैकी डर्मलॉ डर्मटॉलॉजिस्ट जे असतात, जे स्किनचे डॉक्टर्स असतात त्याला डर्मटॉलॉजिस्ट असं म्हणतात. तर ते डर्मटॉलॉजिस्ट तुम्हाला बऱ्यापैकी स्किन संबंधी काय इन्फेक्शन झालं, तुम्हाला जर चिकन पॉक्स वगैरे झाला तर ते हेच औषध सजेस्ट करतात. ठीक आहे, हे एक ब्रँड आहे कॅलमाइन. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला हे लोशन लावायचं जेणेकरून आग असते ती जी थंड होते या औषधाने. ताप आणि वेदना कमी करण्यासाठी पॅरासिटामॉल जे असतो तुम्हाला माहिती आहे, फाय पॅरासिटामॉल फाय हंड्रेड वगैरे जे तुमचा ताप कमी करण्यासाठी वापरलं जातं, कारण की थोडी कणकण आली असते. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अँटीव्हायरल औषधे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, लाईक एसायक्लोरोव्हिल वीर, तर ॲसाक्लोव्हिर जे आहे हे औषध तुम्ही घेऊ शकता. हे एक अँटीव्हायरल औषध आहे. कशासाठी हे नाव लक्षात ठेवा, एसायक्लोरोव्हिल हे औषध सुद्धा घेऊ शकता. काही विशिष्ट प्रकारामध्ये डॉक्टर सजेस्ट करतात. तर तुम्ही काही प्रिव्हेन्शन इथं करू शकता, म्हणजे चिकन पॉक्स संबंधी. तर हा प्रभावी प्रतिबंधक उपाय आहे चिकन पॉक्ससाठी वॅक्सिन. तर चिकन पॉक्स लस आहे, त्याचं नाव आहे व्हॅरिला वॅक्सिन, जस्ट नाव तसंच आहे, व्हॅरिला विषाणू आहे. ओके, हा विषाणू आहे ज्याच्यामुळे रोग होतो. ओके, व्हॅरिसिला हा विषाणू आहे ज्याच्यामुळे रोग होतो, त्याच नावाने वॅक्सिन आहे. कळतंय, व्हॅरिसिला वॅक्सिन. तर त्यामुळे इथं विषाणूमुळे रोग सुद्धा होतो आणि वॅक्सिन सुद्धा त्याच नावाने आहे, तुम्ही बघू शकता. कळतंय? तर अगदी प्रतिबंधक उपाय म्हटलं तर एक वॅक्सिन आहे, व्हॅरिसिला वॅक्सिन तुम्ही घेऊ शकता. बाधित व्यक्तीच्या संपर्कात आल्यास लसीकरण काही प्रमाणात संरक्षण देऊ शकते, काही प्रमाणात म्हटलेलं आहे. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट संरक्षण देत नाही, पण तुम्ही वॅक्सिन घेऊ शकता जेणेकरून तुम्हाला रिलीफ मिळेल. तर या विषाणूचं नाव आहे चिकन पॉक्स. कोणत्या विषाणूमुळे होतो हा प्रश्न तुमचा बनू शकतो. वेरिला जोएस्टर विषाणू किंवा वेरिला जोस्टर व्हायरस असं त्याचं नाव आहे. हे वेरिला आहे. ओके, वेरिला जोएस्टर विषाणू आहे. असे काही प्रश्न तुम्हाला बनू शकतात, तर त्यासाठी तेच प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. त्यानंतर संसर्गाचा प्रकार जो आहे कशा प्रकारचा आहे, तर कशा प्रकारे याचा प्रसार होतो हा एक प्रश्न तुम्हाला बनू शकतो. सगळेच तुम्हाला इथं कल्पना मी देण्याचा प्रयत्न करते. थेट संपर्कातून श्वसनबिंदू म्हणजे रेस्पिरेटरी ड्रॉपलेट्स आणि फोड्यातील द्रवामुळे इथं संपर्क होतो, आताच आपण बघितलंय. ठीक आहे, कशामुळे संपर्क होतो हे. लक्षणे काय आहेत तर चिकन पॉक्सची प्रमुख लक्षणे कोणती आहेत, तर पुरळ येतात शरीरावर, सगळ्यात पहिले पुरळ तोंडावर, छातीवर आणि मग पाठीवर.
ताप येतो आणि खाज येते. हे काही प्राथमिक लक्षणे आहेत चिकन पॉक्सची कांजण्याचे. पुरळाचा क्रमांक, चिकन पॉक्समुळे पुरळ सगळ्यात पहिले चेहऱ्यावर येतात, छातीवर येतात आणि पाठीवर येतात. येऊ शकतो प्रश्न, हलक्यात घ्यायचा नाही, बिलकुल हलक्यात घ्यायचा नाही. ठीक आहे. पुढे गुंतागुंत, चिकन पॉक्समुळे होणाऱ्या संभाव्य गुंतागुंती कोणत्या आहेत किंवा आपण असं म्हणू की त्याच्यामुळे होणारे काय आहेत, जिथं म्हणजे काही कारणं आहेत, कोणती आहेत ज्याच्यामुळे पुढे काही कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. ओके, गुंतागुंत म्हणजे कॉम्प्लिकेशन्स. तर चिकन पॉक्समुळे काही कॉम्प्लिकेशन निर्माण होतात, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले निमोनिया आहे, मेंदूज्वर आहे. हे काही कॉम्प्लिकेशन चिकन पॉक्समुळे शरीरात आणि आपल्यामुळे इतराला सुद्धा निर्माण होऊ शकतात, कॉम्प्लिकेशन्स महत्वाचं. पुढे तर तुमच्या सर्वांसाठी नवी मुंबई महानगरपालिका विशेष तांत्रिक घटक बॅच आहे. तुम्हाला तशी तीस पद आहेत टोटल, तर त्या तीस पदापैकी फक्त दोन पदांसाठी एक तांत्रिक बॅच मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आरोग्य सहाय्यक महिला अकराव्या नंबरचं पद आणि सोळाव्या नंबरचं पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप. तर इथं दोघंही एलिजिबल आहेत. तर आरोग्य सहाय्यक महिला आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या दोघांसाठी जे सिलेबस आहे हे या बॅचमध्ये आहे. तुम्हाला शा साठ पैकी साठ प्रश्न मिळतील अशी तयारी आपण इथे करून घेतोय. सगळा जो डिटेल तांत्रिक घटक आहे तर तो तुम्हाला मी या बॅचमध्ये देणार आहे. त्यासोबत तुम्हाला फ्री माझे काही जी केचे लेक्चर सुद्धा या बॅचमध्ये ॲड होणार आहेत, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाचे. सायन्स ऑलरेडी बॅचमध्ये ॲड झालेला आहे. ओके, जे तुम्हाला मी इंडेक्स दाखवला होता त्या प्रकारचं इंडेक्स ऑलरेडी ॲड झालेला आहे. आणि आता मी सिक्वेन्सनी तुम्हाला काही रोग आहेत तर ते अपलोड करते. काही रोग तुम्हाला यूट्यूबवरही दिसतील आणि बॅचमध्येही, आणि बाकी पुढचे सगळे रोग फक्त बॅचमध्ये दिसतील. म्हणजे हार्डली एक चार पाच रोग तुम्हाला इथे दिसतील, बाकी सगळे रोग आपल्याकडे तीस पस्तीस रोग आहेत ते सगळे तुम्हाला बॅचमध्ये दिसतील. ठीक आहे, प्रत्येक रोग समजावून सांगणार आहे की छोटा रोग आहे म्हणून त्याला सोडून देणार नाही. ठीक आहे, तर संपूर्ण तांत्रिक घटक कव्हर करेल याच्यामध्ये मी, जी के सुद्धा कव्हर होईल. प्रत्येक घटकावर विस्तृत लेक्चर आहे. तुम्ही बघताय एका एका छोट्या छोट्या रोगाला सुद्धा महत्त्व दिले जाते. म्हणजे प्रश्न कुठूनही येऊ दे, तुम्हाला या साठच्या खूप जवळ जायचं पैकीच्या पैकी. ठीक आहे, आणि डाऊट सेशन सुद्धा आपण घेणार आहोत. त्यानंतर मेंटरशिप सुद्धा आपण घेऊया याच्यामध्ये. आणि काही आरोग्य सेवक आहेत आपल्याकडे जे ऑलरेडी सिलेक्शन झालं त्यांचं गेल्या ह्याच्यामध्ये आरोग्य सेवकमध्ये, तर त्यांचं सुद्धा आपण इथं छोटंसं लेक्चर ठेवूया. त्यांना सुद्धा आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत, तुम्ही प्रश्न विचारा की कशा प्रकारे तुम्हाला सिलेबस टॅकल करायचं आहे, कारण की ते सुद्धा पॅटर्न असंच होतं. ठीक आहे, तर या साठ प्रश्नांची तयारी जी आहे, साठ काय तुम्ही सत्तर म्हणू शकता, कारण की जी के सुद्धा आहे. तर सत्तर प्रश्नांची तयारी जी आहे तर ती तुमची फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी कव्हर करून देत आहे. तर सगळ्यांनी आपलं जे ॲप आहे Study Space Marathi, तुम्ही telegram चॅनलला टाका Study Space Marathi असं telegram चॅनल नाही तर तुम्ही सगळ्यांनी आपल्या प्ले स्टोअरला टाका Study Space Marathi.
तुम्हाला आपली बॅच दिसेल, ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच दिसेल, ही परचेस करा. काही डाऊट असेल तर seven zero two eight five zero two one seven zero या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल. पण तुमचा सगळा तांत्रिक जो घटक आहे तर तो मी याच्यामध्ये व्यवस्थितपणे खूप सुंदरपणे कव्हर करून देत आहे. सायन्स खूप सुंदर कव्हर आहे त्याच्यामध्ये, सायन्सवर तुम्हाला भर आहे कारण की याच्यासाठी तुम्हाला ट्वेल्थ सायन्स हवा आहे. तुमची एलिजिबिलिटी आहे, एलिजिबिलिटी जर तुम्ही ट्वेल्थ असाल सायन्समधून क्लिअर तरच तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. तर नक्कीच तुम्हाला कुठेतरी सायन्सचा जो पार्ट आहे तर तो चांगला येणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच सायन्सचे व्हिडिओ जे आहेत ते ऑलरेडी अपलोडेड आहेत, म्हणजे बॅच घेतल्यावर तुम्हाला बघायला कंटेंट त्याच्यामध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे. ओके, आणि त्यानंतर मी सेशन लाईव्ह घेणार आहे, काही सेशन लाईव्ह, काही सेशन तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळतील, काही टेन्शन नाही. तर चिकन पॉक्सवरील उपचारामध्ये काही समाविष्ट आहे. तर घरगुती उपाय त्याच्यामध्ये कॅलामाइनचं लोशन मी तुम्हाला मगाशी सांगितलं, पॅरासिटामॉल घेऊ शकता आणि काही वेळा अँटीव्हायरल औषधे सुद्धा घेऊ शकता. तर इथं बघा अँटीव्हायरल औषध सुद्धा आपण सांगितलेलं आहे, ठीक आहे, तुम्ही बघू शकता अँटीव्हायरल औषध जे आहे तर ते सुद्धा इथं घेऊ शकता. ठीक आहे, बघा याचं नाव आहे एस I क्लोरोव्हीर, तर हे औषध सुद्धा तुम्ही घेऊ शकता, अँटीव्हायरल औषध आहे ते. ओके, तर पुढे प्रतिबंधक पॉक्सचा प्रतिबंध करण्यासाठी लसीकरण घेणं गरजेचं आहे. लसीकरण तुम्हाला केलं पाहिजे प्रॉपर जर प्रतिबंध करायचा असेल तर. त्यानंतर पुढे इथं लसीचे प्रकार, चिकन पॉक्ससाठी कोणती लस इथं उपलब्ध आहे असं तुम्हाला विचारलंय. तर लसीकरणासाठी आपण मगाशीच इथं तुम्ही बघू शकता आपण एक प्रॉपर लस बघितली जी फक्त चिकन पॉक्ससाठी आहे आणि ती काय करते, त्याचा पूर्ण नायनाट करून टाकते, चांगलं प्रतिबंध करते. तर त्याचं व्हॅरिला व्हॅरिसिला वॅक्सिन असं नाव आहे, ते पूर्णपणे त्याचा प्रतिबंध करत असते. चला तर आपण आता पुढे बघूया काही विषाणूजन्य रोग जे आहेत ते व्हॅरिला स्मॉल पॉक्स आहे आणि चिकन पॉक्समधील फरक काय आहे त्यामध्ये स्मॉल पॉक्स आणि चिकन पॉक्समध्ये. जरी व्हेरिलाचे निर्मूलन झाले असले तरी ऐतिहासिक तुलनात्मक बघितले तर प्रश्न तर आपल्याला येताच आहे बऱ्यापैकी, याचं आता नाही तेवढं आपल्याला प्रमाण बघायला मिळत नाही, पण प्रश्न येतात म्हणून महत्त्वाचं आहे. तर इथं संसर्ग आहे, याच्यात आपण नियंत्रण केलं पाहिजे, लसीकरण कार्यक्रम केला पाहिजे, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये दिसतंय. नेक्स्ट आपण इथं रोग गोवर रोग जो आहे तर तो बघणार आहोत. ठीक आहे, चला तर गोवर रोग आपण काय करूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया, त्याची माहिती डिटेलमध्ये तुम्हाला त्या लेक्चरमध्ये मी देईल. चला, thank you so much.